आहेत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी, hyderabad gazette लागू करण्यात आलेला असून त्याच्या अंमलबजावणीसाठी प्रशिक्षण शिबिर घेतलं जाणार आहे. याबाबत सामान्य प्रशासन विभागानं आदेश काढलेत, ज्यामध्ये मराठवाड्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना हे पत्र पाठवण्यात आलंय आणि आता खास प्रशिक्षण शिबिरही ठेवण्यात आलेलं आहे. hyderabad gazette च्या अंमलबजावणीसाठी हे शिबिर ठेवलं जात आहे. अधिक माहिती घेऊयात मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, यापूर्वी सापडलेल्या नोंदी आणि आत्ताच्या नोंदी, त्यासाठीचं महत्त्वाचं शिबिर, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण बघितलं तर प्रज्ञा, काल जे आहे तर बैठक झाली होती, मराठा उपसमितीची ही बैठक झाली होती आणि या बैठकीत हे hyderabad gazette जे लागू करण्यात आलेले आहे त्याची अंमलबजावणी कशी करावी याबाबत चर्चा झाली. यावेळी मराठवाडा मराठवाडा विभागाचे विभागीय आयुक्त देखील या बैठकीला उपस्थित होते आणि या सगळ्या बैठकीत जे आहे तर बरीचशी चर्चा झाल्यानंतर आता ही ग्राम पात म्हणजे गाव पातळीवर जी ही समिती नेमण्यात आलेली आहे या समितीमध्ये या समितीने कसं काम करायला पाहिजे यासाठी आता प्रशिक्षण शिबिर घेतलं जाणार आहे, यासाठी प्रशिक्षण घेतलं जाणार आहे. त्याचा आदेश देखील सामान्य प्रशासन विभागाने काढलेला आहे आणि मराठवाड्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना हे आदेश पाठवण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता गाव पातळीवर ज्या पद्धतीने ज्यांची नोंदी सापडल्या नाही त्यांना जे प्रतिज्ञापत्र द्यायचे त्यांच्या नोंदी कशा करून घ्यायच्या या सगळ्या गोष्टीबाबत आता प्रशिक्षण जे आहे तर घेतलं जाणार आहे आणि यासाठी जे आहे तर पत्र देखील काढण्यात आलेलं आहे आणि आता मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात जे आहे तर हे प्रशिक्षण घेतलं जाणार आहे.
अगदी नक्कीच, आणि त्यामुळे काटेकोर पद्धतीनं ह्या ज्या नोंदी आहेत त्या पाहिल्या जातील एवढं मात्र नक्की. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.